राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने बुधवारी शिवस्मारक सभागृह येथे राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या उपस्थितीत महाराष्ट्राभिमान बैठक पार पडली. यावेळी शहराध्यक्ष भारत जाधव, माजी महापौर महेश कोठे, तौफिक शेख, प्रथमेश कोठे, प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, युवक अध्यक्ष अक्षय वाकसे, युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, चंद्रकांत पवार, बिच्चू प्रधाने, युवराज सरवदे, राजू कुरेशी, तुषार पवार, वैभव विभुते, महिला अध्यक्ष सुनीता रोटे, युवती अध्यक्ष प्रतीक्षा चव्हाण यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पक्षाच्या वतीने संपूर्ण शहरात बारा ठिकाणी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यासाठी युवकांची मोठी फळी तयार करण्यात आली आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा युवक आता रस्त्यावर उतरला असून महेश कोठे शहर उत्तरमधून आमदार केल्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा युवक शांत राहणार नाही, असे मनोगत युवक अध्यक्ष अक्षय वाकसे यांनी व्यक्त केले. देशात कशाप्रकारे हुकुमशाही सुरू आहे, पक्ष सोडून गेलेले लोक शरद पवार यांच्यावर टीका करतात. शिंदे सरकार जेव्हा झाले तेव्हा याच लोकांनी पन्नास खोके एकदम ओके अशी घोषणा दिली. आता हेच लोक त्यांच्यासोबत बसले आहेत, असे अजित पवार आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांचे नाव न घेता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी टीका केली. यावेळी सदर बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.